जे आहे ते आता महाशिवरात्रीचा घोष करते, काय सांगाल?
संपूर्ण जगामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये आज रात्रीपासून महाशिवरात्री उत्सव साजरा होतो आहे. देवाचे देव भगवान शंकराचे हा उत्सव आहे आणि या उत्सवानिमित्त आज काजूपाडा येथील गणेश मैदानात गणपती मंदिरामध्ये काशीवरून एक शंकराचे पिंड आणलेले आहे आणि त्याची स्थापना आहे. आणि म्हणून या ठिकाणी भाविकांची इच्छा होती की उज्जैनवरून महाकाल भगवान शंकराचं जे भक्त आहेत ते कलाकौशल्य आहे, ते कलाकौशल्य मुंबई शहरातील लोकांना पाहायला मिळालं. मुंबई शहरातील शंकराचे भक्त, महादेवाचे भक्त ह्यांना हे पाहायला मिळावं या दृष्टिकोनातून त्यांची भावना, त्यांची भक्ती लक्षात घेऊन, त्यांची श्रद्धा आदरणात ठेवून या ठिकाणी उज्जैनवरून महाकाल दृश्य हे आणलेलं आहे आणि लोकांनी या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने हे पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी आलेले आहेत. या सर्व कलाकारांचं मी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो की या मुंबई शहरामध्ये जे भगवान शंकराचे, महादेवाचे भक्त आहेत, या भोलेनाथांच्या चरणावरती नतमस्तक होण्यासाठी या भाविकांना अशा पद्धतीने कलाकौशल्य पाहायची संधी मिळाली, त्याबद्दल त्यांचा सर्वांचा आभार मानतो आणि सर्व भाविकांचा मनपूर्वक आभार मानतो की आपली भावना, आपली श्रद्धा, आपली भक्ती भगवान शंकराच्या चरणावरती ठेवण्यासाठी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, त्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक आभार. अशीच आपली एक भगवी शक्ती, अशीच आपली एक भगवी ताकद आणि आपली भक्ती कायम भगवान शंकराच्या चरणी राहो आणि भगवान महादेवाच्या कृपेने असाच या चांदिवलीवरती भगवा ध्वज, हा सनातनाचा ध्वज कायम फडकत राहो. लोकांचा आशीर्वाद, लोकांचा विश्वास आणि लोकांचं सहकार्य कायम माझ्या डोक्यावरती, पाठीवरती राहो. लोकांच्या आशीर्वादाने, लोकांच्या सहकार्याने या चांदिवलीमध्ये धार्मिक, आध्यात्मिक आणि विकास आणि लोकांचा सन्मान हे सर्व देवो को देव महादेवाच्या आशीर्वादाने पूर्ण हो, एवढीच भगवानाच्या चरणी नतमस्तक प्रार्थना करतो.